निशंक होईल रे मना, निर्भय होईल रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. नमस्कार, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आता एकतीस तारखेला आहे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन, त्यानिमित्ताने आपल्या तारक मंत्रांचे अनुष्ठान करायचे आहेत. तर सात दिवस किंवा एक आपल्याला अकरा दिवसाची ही सेवा करायची आहे. आता अकरा तारखेपासून सगळ्यांनी पारायण चालू केले असेल, तर आता आपण आता राहिलेल्या अकरा दिवसाची किंवा सात दिवसाचीही तुम्ही पारायण करू शकता. गुरुचरित्र पारायणाचं ज्याला शक्य नाही झालं तर तरी तुम्ही ह्या एकवीस तारखेपासून पण सेवा करू शकता. आणि ज्यांनी ज्या ज्याला अडचण आहे त्यांनी आता करू शकता अकरा दिवसाची किंवा सात दिवसाची. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये तारक मंत्राचे अनुष्ठान कसे करावे याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर प्रकट दिनानिमित्त खूप छान सेवा करा, खरंच जेवढी शक्य होईल तेवढी सेवा करा. तर त्या तारक मंत्राचे पहिल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला महत्त्व आणि त्याचं अर्थ सांगितलेला आहे जवळपास. तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की प माझ्या चॅनलवर येऊन बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही अनुष्ठान कसे करायचे आहे त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करते. तर चला मग आता व्हिडिओची सुरुवात करू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. चला तर आपण सर्वप्रथम आपण दीप प्रज्वलित करून आपण तारक मंत्राचं पठणाची तयारी करूया. तर बघा, प्र अनुष्ठान का करावे तारक मंत्राचे? तर आपल्याला तारक मंत्र हा जी स्वामी समर्थाचा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ हा म्हणजे तारणारा असा आहे. हा मंत्र आपल्याला कोणत्याही संकटातून वाचवू शकतो, म्हणूनच त्याला स्वामी तारक मंत्र असंही म्हणतात. तारक म्हणजे तारून नेणारा. तारक मंत्र म्हणजे एका अर्थाने संकटात वाचवणारा मंत्र. हा मंत्र आप म्हणल्याने मनातील सर्व चिंता आणि वेदना दूर होतात आणि जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. तारक मंत्राच्या सामर्थ्याचा अनुभव घेतलेल्या भक्तांनी त्यांचे वर्णन चमत्कारिक उपचार उपचार म्हणून केले आहेत. जीवनातील वळण देण्यास सक्षम आहे, तसेच आत्मविश्वास निर्माण करून आपल्या जीवनात सकारात्मकता घेऊन येते. थोडक्यात काय तर तारक मंत्र हा एखाद्याचे जीवन बदलण्याचे, संतुलन निर्माण करण्यासाठी आणि परिपूर्ण आनंदी अस्तित्वाकडे नेणारा एक प्रभावी मंत्र आहे. तर यामुळे आपल्याला तारक मंत्राचा जी काही सेवा आहे तर ते आपल्याला अकरा दिवसाची, सात दिवसाची किंवा पाच दिवसाची सेवा तुम्ही करू शकता.
तारक मंत्रांचे अनुष्ठान करताना आपल्याला स्वामीसमोर बसायचं आहे. त्यांना सांगायचं आहे की मी पाच दिवसाची किंवा सात दिवसाची किंवा अकरा दिवसाची सेवा करते, तर ही सेवा करताना माझ्याकडून सी सेवा घडवून घ्या. फक्त कुठलेही
खंड पडू देऊ नका किंवा कुठली अडचण येऊ देऊ नका, फक्त ही सेवा परिपूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना करून आपल्याला ही सेवा करायची आहे आणि स्वामीचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर ही सेवा करायची असेल तर तुम्ही घरीही करू शकता. असं नाही की आपल्याला मठात जायची गरज आहे, तर आपल्याला मठात कराय जायची गरज नाही, आपण घरी बसून ही सेवा करू शकतो. आणि ही सेवा करण्यासाठी आपल्याला वेळ निश्चित करायची आहे किंवा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता किंवा दुपारी करू शकता. फक्त बारा ते साडेबाराच्या मध्ये करू नका, कारण आपल्या गुरुदत्ताची भिक्षेचा टाईम असतो, त्यामुळे आपण सा बारा ते साडेबारामध्ये नाही करायचं. बाकीच्या वेळी तुम्हीही करू शकता, कारण तारक मंत्रालाही कुठलेही बंधन नाही, तुम्ही कधीही करू शकता. आणि तारक मंत्र म्हणताना खरंच तुम्ही विश्वासाने करा. बघा काय खूप प्रभावी तारक मंत्र आहे. तारक मंत्र हा तारक तारणारा आहे, ह्या त्या शब्दातच अर्थ आपल्याला लगेच समजतो. त्यामुळे जी काही कोणी स्वामी भक्त आहेत त्यांना हा मंत्र माहिती, पण ज्यांनी जे कोणी नवी नवीन सेवेकरी आहेत तर त्यांनी तारक मंत्र यूट्यूबवरून आपल्याला पी डी एफच्या फाईलमधून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला झेरॉक्स करून आणायचं आहे, म्हणजे त्याची कॉपी करून आणायची आहे आणि त्याच्यावर आपण पठण करायचं आहे. बघा सुरुवातीला आपल्याला वेळ लागेल, पण जसं जसं आपल्याला पाठ होईल तर तुम्हाला खरंच पंधरा वीस मिनटंच लागतील. ते अकरा वेळेस आपल्याला पठण करायचं आहे तारक मंत्राचं. तर कोणीही म्हणाल की एक वेळेस करू का, दोन वेळेस करू का, नाही, तर आपल्याला अकरा वेळेसच म्हणायचं आहे तारक मंत्र आणि अकरा माळांना स्वामी जप करायचा आहे.
स्वामी समर्थ महाराजांसमोर बसून आपल्याला Tarak mantra पठण करताना मन शांत ठेवायचं आहे. मनात कुठलाही विचार करायचा नाही किंवा कुठल्याही मनात आणू विचार आणू द्यायचे नाहीत. एकदम शांत चित्ताने आपल्याला स्वामी समर्थाचं पठण करायचं आहे.
जेव्हा तुम्ही सात दिवसाची किंवा अकरा दिवसाची जी काही सेवा करत असाल त्या काळामध्ये कुणाशी वादविवाद करायचा नाही आहे, कुणाबद्दल वाईट बोलायचं नाही, घरामध्ये खूप शांत राहायचं आहे, भांडण करायचं नाही, कुणासोबत अपशब्द वापरायचा नाही. कारण ही सेवा करताना आपल्याला स्वामी नेहमी सांगतात की आपण आपले चांगले कर्म करत राहावा, आपण चांगली सेवा करा, कारण त्याचेच फळ आपल्याला लवकर ने लवकरच मिळतात. त्यामुळे ही जी काही आपण सेवा किंवा आपले तुम्ही पारायण जर करत चा म्हणजे पारायण कुणाचं चालू असेल तर त्या काळामध्ये आपण कुणाशीही बोलायचं नाही किंवा अपशब्द बोलायचं नाही आहे, वाईट बोलायचं नाही, कुणाची निंदाही करायची नाही आहे. तर आपल्याला ह्या वेळेस आपल्याला बाहेरचं पण जास्त खायचं नाही आहे, कारण पारायण करताना आपण जी काही दुसरं अन्न आहे तर ते खायचं नाही आहे, म्हणजे घरचंच अन्न खायचं आहे. आणि ह्या म्हणजे ह्याच्यामध्ये काही बंधन नाही आहे आपल्याला, जे काही आपण तारक मंत्राचं अनुष्ठान करतो त्याच्यामध्ये काही बंधन नाही. पण जे कोणी पारायणला बसलं आहे ना तर त्यांनी बाहेरचं अन्न खरंच खायचं नाही आहे. आपल्या घरात जे काही बनवतात तर तेच खायचं आहे, म्हणजे जे आपल्याला सात्विक जेवण करायचं आहे. तर इथे बघू शकता आपण तारक मंत्रासाठी आपण पाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही कुठल्याही एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यावर आपल्याला उजवा हात ठेवायचा आहे, त्यासोबत आपल्याला उदबत्ती लावायची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला धूप किंवा याच्यामध्ये धूप लावून ठेवायचं आहे आणि ते जे काही तारक मंत्रासाठी पाणी घेतलं त्याच्यामुळे तुळशीपत्र टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला उजवा हात ठेवून मी अशा पद्धतीने तुम्ही करायचं आहे.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे.
तर खरंच खूप छान प्रभावी सेवा.
अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. बघा ह्या वाक्यामध्ये किती स्वामीबळ पाठीशी आहे. हे वाक्यच खरंच किती मनाला असे एकदम आधार देणारं आहे. ह्या शब्दाचाच अर्थ म्हणजे खूप आधार देऊन जातो आपल्याला, एक ऊर्जा देऊन जातो. खरंच मला हे अनुभव खूप आलेले आहेत, त्यामुळे तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. कारण ह्या वाक्यामध्येच किती पाठीशी आहे म्हणून शब्द जे आहे तो खूप मनाला आधार देणारा असतो. तारक मंत्राच्या पठणाने किंवा या अनुष्ठान केल्याने आपल्याला जी व्यक्ती आजाराने त्रस्त आहे, कुठल्या तरी चिंतेने ग्रस्त आहे, अशा व्यक्तींना तारण्यासाठी हा स्वामी नेहमी काहीतरी उपाय करत असतो. ह्या उपायाचे ते तीर्थ जे काही कोणी ग्रहण करील तर त्याचा खरंच खूप फायदा होतो. तर हे तीर्थ आपल्याला जे काही मुलं आपले हट्टी असतील किंवा घरामध्ये कोणी व्यसनयुक्त असं वे म्हणजे व्यसन असेल कोणाला, कोणी कोणी आपल्याला आप ऐकत नसेल, घरामध्ये खूप भांडण वगैरे होत असेल तर हा हे तीर्थ आपल्याला सगळ्यांना द्यायचं आहे. तर हे तीर्थ आपण पाण्यातून देऊ शकतो किंवा आपल्या जे काही अन्न बनवतो घरामध्ये तर त्या अन्नातूनही तुम्ही ती तीर्थ देऊ शकतो. त्यामुळे सगळ्यांच्या सगळ्यांना ग्रहण होईल आणि ह्याचे खरंच ह्याचे फायदे नक्कीच तुम्हाला दिसून येतील. तुम्ही जेवढे शक्य होईल तेवढं नामस्मरण, जास्तीत जास्त प्रभावी सेवा करा. स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी नक्कीच राहतील, कारण हा तारक मंत्र स्वामी समर्थ आपणास दिलेली अनमोल अशी भेट आहे. म्हणून तारक मंत्राचा खूप ताकद आहे आणि तारक मंत्रामध्ये खूप इतके सामर्थ्य आहे की आपणास कुठल्याही संकटातून आणि अडचणीतून हा मंत्र तारत असतो. त्यामुळे ही जी काही तीर्थ आहे आपल्याला तर ते आपल्याला सगळ्यांना द्यायचं आहे घरामध्ये. जी काही कुणी असं आट्टी आहे ना तर त्याचं खरंच खूप प्रमाण कमी होतं. असं म्हणत नाही की ह्या प्रभावाने नक्कीच तुम्हाला जास्तीत जास्त प्रभाव लवकर होईल, पण नाही, पण जे काही तुमचे बदल होतील ते हळूहळू तुम्हाला बदल तुम्हाला दिसून राहतील. कारण तुम्ही बघा, तुम्ही करून बघा, विश्वासाने करून बघा आणि हे अनुष्ठान तुम्ही नक्की घरी करा. बघा तुमच्यामध्ये बदल नक्कीच घडून येईल. जे हे तारक मंत्राचं जे काही तीर्थ बनवलं आहे तर ते आपल्याला थोडं थोडं घरामध्येही शिंपडायचं आहे. घराच्या सगळ्या बाजूला आपले जे काही जेवढे आपले रूम आहे तर त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातली जी काही नकारात्मकता असते ती निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा नेहमी आपल्या घरात राहते. तर ही पाणी आपल्याला शिंपडायचं पण आहे आणि हे पाणी आपल्याला सगळ्यांना प्रसाद म्हणून ग्रहण पण करायचं आहे. त्या घरामध्ये ही सेवा होती किंवा स्वामीचं नामस्मरण होतं किंवा आपल्या कुलदेवतांचं जे नामस्मरण होतं, आपण जे काही कुलदेवाची सेवा करतो, आपल्या जे काही देवांची सेवा करतो, तर ज्या घरामध्ये ही अशी सेवा होते ना त्या घरामध्ये कशाचीच कमी पडत नाही.
हे खरंच आहे, कारण ह्या मंत्रामध्ये किंवा इतकी ताकद आहे तर खरंच ते मी शब्दातही सांगू शकत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही नक्की करा. तर चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.